S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. खानदेश मराठा मंडळ उपाध्यक्ष हेमंत शिरसाठ यांचा वाढदिवस उत्साहात. सविस्तर वृत्त असे, हेमंत शिरसाठ हे बांधकाम व्यावसायिक म्हणून सातपूर विभागामधील सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व होय. बांधकाम क्षेत्रामध्ये मोठी प्रगती केल्यानंतर त्यांनी राजकारण, समाजकारण करण्यास प्रारंभ केला. खानदेश मराठा मित्र मंडळाच्या माध्यमातून त्यांनी सातपूर विभागामध्ये मोठे संघटन केले आहे. खानदेश मराठा मंडळाचे नाशिक शहराचे उपाध्यक्ष म्हणून सध्या ते काम पाहत आहेत. हेमंत शिरसाट हे सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे सभासद देखील आहेत. हेमंत शिरसाठ यांनी बांधकाम व्यवसाय करतानाच गोरगरीब नागरिकांसाठी मोठी मदत केली आहे. प्रभागामध्ये त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. जनसंपर्काच्या माध्यमातून येणाऱ्या महापालिका निवडणुका लढवतील असा विश्वास त्यांच्या हितचिंतकांना आहे. त्यांचा वाढदिवस हा उत्साहात संपन्न झाला. धार्मिक, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रातील बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून हेमंत शिरसाठ हे सुपरिचित आहे. त्यांचा वाढदिवस हा मोठ्या उत्साहात पार पडला. भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच खानदेश मराठा मंडळ नाशिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते, मित्रपरिवार, हितचिंतक, राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील विविध मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
आज या ठिकाणी सर्व मित्रपरिवार जो जमलेला आहे त्याचं कारण म्हणजे आमचे हेमंत आप्पा शिरसाट यांचा आज एक्कावन्न वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले. मी श्री संत सद्गुरू नारायणगिरी महाराज पतसंस्थेच्या वतीने व आमचे जाधव संकुल परिवार, अशोकनगर परिवार, शिवजन्मोत्सव समिती या सर्वांच्या वतीने आपण जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील आयुष्य सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं आणि पुढील वाढदिवस त्यांनी त्यांच्या रिसॉर्टला करावा, इथं नाही करू,
अशा शुभेच्छा.
अशा आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.
आमचे मोठे बंधू तसा मार्गदर्शक हेमंतजी शिरसाट साहेब, श्रीराम कन्स्ट्रक्शनचे संचालक आणि एका रिसॉर्टचे मालक, अशा वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे आमचे मार्गदर्शक हेमंतजी शिरसाट यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो की त्यांचे आयुष्य निरोगी आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण हो अशी आई तुळजा तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आपल्या सर्वांचे लाडके शिवजन्मोत्सव समितीचे सभासद तथा मार्गदर्शक व श्रीराम बिल्ड कन्स्ट्रक्शनचे संचालक आमच्या सर्वांचे लाडके हेमंत आप्पा शिरसाट आज यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने सर्व मित्रपरिवार हा या ठिकाणी आला. मी सातपूर शिवजन्मोत्सव तसेच सातपूर ग्रामस्थांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं व आरोग्यदायी जावो अशी आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
सभासद कोर कमिटीचे सदस्य, त्याचप्रमाणे श्रीराम कन्स्ट्रक्शनचे लँड डेव्हलपर्स अँड बिल्डर्स, सामाजिक कार्यकर्ते हेमंत शेठ शिरसाट यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित असलेले सर्व शिवजन्मोत्सव समितीचे सदस्य, त्याचप्रमाणे सर्व सामाजिक कार्यकर्ते, हेमंत शेठ यांचं पुढील आयुष्य सुखसमृद्धीचं, भरभराटी भरभराटीचं तसेच आरोग्यदायी जावं अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
मित्रबंधू हेमंत आप्पा शिरसाट यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि भावी वाटचालीस भावी नगरसेवक म्हणून त्यांनी पुढे प्रभाग क्रमांक दहाचं नेतृत्व करावं अशी त्यांना शुभेच्छा देतो मी.
वा वा वा.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.